ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महसुली गावांच्या यादीत 2026 या नव्या वर्षात आणखीन एका नव्या गावाची भर पडली आहे. यामुळे एकूण गावांची संख्या 759 झाली आहे. सिंधुदुर्गची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग प्राधिकरणलाच आता नव्या महसुली गावाची मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून सिंधुदुर्गनगरी असं नव्या गावाचं नाव राहणार आहे.
मौजे ओरोस बुद्रुक, मौजे अणाव आणि मौजे रानबांबुळी असे एकूण क्षेत्र संपादित करून सिंधुदुर्गनगरी विकास प्राधिकरण याची निर्मिती 2 एप्रिल 1998ला झालेली आहे. याचा ताबा सिंधुदुर्गनगरी विकास प्राधिकरण यांच्याकडे आहे. त्याच क्षेत्राचा समावेश असणारे सिंधुदुर्गनगरी हे नवीन महसुली गाव निर्माण करत असल्याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिलेली आहे. त्यामुळे सिंधुदुर्गनगरी हे नवीन महसुली गाव 1 जानेवारी 2026 पासून अस्तित्वात आलंय. परिणामी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण महसुली गावांची संख्या 759 इतकी झालेली आहे. याबाबतची अंतिम अधिसूचना लवकरच राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. सिंधुदुर्गनगरी महसुली गाव निर्मिती आणि प्रस्तावित त्याच क्षेत्रातील सिंधुदुर्गनगरी नगर परिषद निर्मिती या दोन्ही स्वतंत्र प्रक्रिया आहे. सिंधुदुर्गनगरी महसुली गाव निर्माण झाल्यामुळे मूळ इतर 3 गावे मौजे ओरोस बुद्रुक, मौजे अणाव, मौजे रानबांबुळी तसेच त्यालगत असणारी इतर गावे यांच्या क्षेत्रात कोणताही बदल होणार नाही. सिंधुदुर्गनगरी हे नवीन महसुली गाव निर्माण होत असल्यानं प्राधिकरण क्षेत्रात वास्तव्यास असणाऱ्या लोकांना महसूल तसेच ग्रामविकास विभागाकडून वितरित केल्या जाणाऱ्या दाखल्यांच्या वितरण प्रक्रियेत सहजता येणार असून त्याचा फायदा प्राधिकरण क्षेत्रात राहणाऱ्या जनतेला होणार आहे.